नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ कशी सुरुवात झाली बघा कविता ताईची.
अहो करावं लागतंय आपल्याला, आले त्या म्हणल्यानंतर मग त्यांच्यापर्यंत पोच झालं पाहिजे लवकर वेळेत.
आणि कसं झणझणीत दिसतंय बघा. हे बघा नाद खोळा निसता.
अगं असं घेतलं तरी असा मुटका झाला पाहिजे, त्याला म्हणायचा येसूर मित्रांनो.
हे बघा इकडं पॅकिंग एक जा म्हणजे एक किलो भरून ठेवलंय, दुसरं भरायचं आहे अजून कमीत कमी दोन पिशवी म्हणजे चार किलो पॅकिंग करायचं आहे आज.
हा आता चालू आहे तयार.
आणि ह्या डब्यात बी बघा किती आहे,
हे बघा
कसं दिसतंय निसतंय,
मित्रांनो, जशी आपल्याला ऑर्डर येत जाईल तसं आपण ताजं ताजं बनवून देणार आहे. आपण काही एकदम भरपूर केला नाही, आपण मटेरियल आणणार आहे. आपल्याला जशी जशी ऑर्डर येईल तसं तसं आपण मटेरियल आणणार आहे. कसा उगाच शिळ करून ठेवण्यात काय अर्थ नाही. आपल्याला ऑर्डर आली की एका दिवसात आपण तयार करून ही देणार, एकदम ताजा आणि एकदम क्वालिटी.
फ्रेश फ्रेश माल एकदम.
हा क्वालिटी एकदम फ्रेश.
आणि ज्यांना तिखट खायची सवय आहे काय, त्या तिखट प्रेम करता एक वेळ तुम्ही मसाला आमचा घेऊन बघा,
एक वेळ ना एक वेळ खाऊन तर बघा की सारखं सारखं वाटेल बघा.
एक वेळ घेऊन बघा, खाऊन बघा कसा आहे मसाला, मग तुम्हाला कळेल कविता ताईच्या काळ्या तिखटाची काय चव आहे.
सगळं काय असं ते मित्रांनो तुमच्या आशीर्वादाने चालू. जे काय करते ती तुमच्या सल्ल्यानेच करते. तुम्ही मला सांगताय फोनवर करीताय आम्हाला पाहिजे तुमच्याकडून, त्यामुळे मी चालू केलंय. नाहीतर हे माझ्या डोक्यात नव्हतं मित्रांनो. माझं एकच चालू होतं, सगळ्यांना तुम्हाला माहित आहे तुपाचा. आणि तुमच्या आशीर्वादाने तुपाचा पण आपला व्यवसाय चांगला चालू आहे. माझ्या लेकरा बाळाला तेवढाच आधार, आणि त्याच्या संग ही पण चालू केलंय. अव कसं असतं माहिती आहे का, अडचणी तर लय येते तेव्हा, पण अडचणीतनं पण मार्ग काढणारा आपला भगवंत आहे संग. आपलं आपला स्वामी समर्थ आपल्या संग आहे. काय असेल ती स्वामींच्या कृपेनं आणि तुमच्या कृपेनं चालू आहे बघा. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि माझ्या स्वामींचा आशीर्वाद जोपर्यंत माझ्या संग आहे तोपर्यंत मी भेटणार नाही. मग अशी बोलणाऱ्यांना किती पण बोला म्हणा, मी मागं पडणार नाही. गरीब आहे मनुष्याला तुमचं काय पण ऐकून घ्यायचं का? होय मित्रांनो सांगा, बोलणाऱ्यांना सांगते मी, मग बोलते ती हात धुवून घेते ती, पण तुमचा दिवस आहे तर घ्या बोलून शिना तर नाही व
दिवस ही प्रत्येकाचे येतात, जरी आमचं झालं तर आम्ही तुम्ही केलंय तशी चुकी आम्ही करणार नाही.
वाईट वाटतं मित्रांनो. पण कसं असतंय, देव एक दरवाजा बंद केला तर हजार दरवाजा उघड करतो का नाही? हजार दरवाजा उघड करतो.
ते स्वामींचीच म्हण आहे की एक दरवाजा बंद करायच्या अगोदर दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय तो दरवाजा बंद होत नाही.
हा म्हणूनच मित्रांनो आम्ही नवरा बायको सोलापूर ते अक्कलकोट अजून चालत जाणार आहे. माझा देव जोपर्यंत माझ्या संग आहे तोपर्यंत भेटणार नाही. आज नाही उद्या एक ना एक दिवस तर येईल, चांगला दिवस उगवल. आता आम्ही चौघ जण हाय, सुखात आहे, आनंदात आहे. भला आम्ही अर्धी भाकर खाऊ द्या, पण आम्ही सुखात आहे. बोलायचं पण आम्हाला वाईट बोलते ती, त्यांना बोलू द्या. तर मित्रांनो जाऊ द्या, आपलं ती बोलणार आहे ती बोलणारच आहे ती. कारण की किती जरी आपण जीव लावला तर शेवटी काय उपयोग नाही. त्यापेक्षा जीव लावायचा आपल्या युट्यूब फॅमिलीला, आपल्या लेकरा बाळाला.
आणि आपली आई बाप, आपलं भाव आणि दाजी हेच घे, दोन आपली मुलं, आपलं स्वामी, एवढं सगळीजण आपल्या संग आहे ती ना, पर्यंत भ्यायची काय गरज नाही. चालू आहे बघा तुमच्या आशीर्वादानं आली आपल्याला. अगोदर पाच किलोची ऑर्डर आली ती तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, परत अजून चार किलोची आली आहे. अशीच यावी अशी देवाची मी माझी प्रार्थना आहे. हळूहळू चालली पावल टाकत, मस्त भ्या वाटत होतं पावल टाकायला, पण वंकू म्हणला मग मी भिवू नको ग, आम्ही आहे की तुझ्या संग, तू भिवू नको, तू फक्त घट खंबीर उभा राहा.
अहो ज्याने आपलं तूप घेतलं त्यांच्याकरताही चालू केलंय आपण.
त्यांना म्हणजे आपला तुपाची क्वालिटी एकदम भारी वाटली, त्यामुळं ती म्हणली आम्हाला पाहिजे आहे, तुम्ही सांगा करताय का नाही. मग सांगा कसं दुखवून चालेल त्यांना, दुखवून चालेल का मित्रांनो? नाही. मग तुमच्याकरता चला म्हणलं करते, काय एवढं त्याला म्हणलं जरा मलाच त्रास होईल. आणि विशेष मित्रांनो कसं माहिती आहे का, आपण जेवढा विचार करतो त्याच्या पलीकडे आपल्याला माणसं बाहेर भेटली ती आपल्या आपल्यासाठी देवापाशी प्रार्थना करते ती, आपल्याला काय माहित नाही, पण ज्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितलं त्यावेळेस ऐकून खरं भारी वाटलं की आपल्यावर पण कोणतर माया प्रेम आपल्या लेकरा बाळावर करणारी आहे ती. माझ्या वंकूवर तर सगळी माया करते ती, वंकूला माझ्या सगळी चांगली म्हणते ती. मित्रांनो काय ही असेल ती माझ्या वंकूच्या जिद्दीमुळे आहे. तुपाचा व्यवसाय असू द्या किंवा ह्याचा असू द्या का नाही वर
बरोबर आहे. त्यानंच म्हणला आपण काय तर व्यवसाय करायचा. आमच्या डोक्यात कल्पना बी नव्हती आणि कधी आमच्या म्हणजे मनात पण आलं नव्हतं की आम्ही हे व्यवसाय चालू करू, ह्यात आम्हाला हळूहळू प्रगती होईल, यश भेटल, काय म्हणे दिन नव्हतं.
मित्रांनो,
ओंकारनं जे एक दिवशी बसून कॅल्क्युलेशन केलं की आपण डेअरीला म्हशीचं दूध वाढून आपल्याला एवढं पैसे येतात आणि हेच आपण जर तुपाचा व्यवसाय चालू केला आपलं बी काय तर ब्रँड तयार होतोय, आपली बी एक कुठं तर ओळख निर्माण होते. हे सगळी त्यानं तुलना करून हिसाब करून ज्यावेळेस आम्हाला दाखवलं त्यावेळेस आमच्या डो डोक्यात प्रकाश पडला.
ती जरी खर्च निघाला तरी बास आहे, आम्हाला काय लयची आशा नाही. तर प्रत्येक जण म्हणते तितकं कळत आहे रेट किती आहे, रेट किती आहे आणि एवढा रेट कसा. तर मित्रांनो त्याच्या मागे एक कारण आहे, तुम्हाला ती सांगते. कुरिअरचा खर्च आहे, बॉक्स आहे, पिशवी येते, पॅकिंग आहे, परत दुसरी गोष्ट कुरिअर टाकायचं आहे, मग सगळं करून शिना तेवढा रेट आम्ही ठेवलेला आहे. त्याच्या मागे आम्हाला काय देर राहत नाही. विचार करा की हा
नफा राहत नाही, पण ही एक आम्हाला ओळख निर्माण करायची आहे, ओळख निर्माण करायची आहे, आपला ब्रँड बनवायचा आहे. त्यामुळं चार पैसे ना राहू दे हो, तुमचं असं सगळ्यांचं प्रेम भेटलं तरी आमचं चालून जातंय. आणि शेवटी कसं आहे, गावात आपण रानामाळात राहतोय म्हणल्यावर चार वांग्याची, चार बटाट्याची किंवा कांद्याच्या मिरच्या असलं लावलं तर आपल्या ह्यात घर चालून जातंय.
मिरची आहे आपल्या तेवढा आहे
आपल्याला काय जास्त पैसा भेटावं ह्यातनं, नफा राहावं हे आपली अपेक्षा नाही.
नाही मित्रांनो.
आपण ह्याच्या आधी बी तुम्हाला म्हणलंय, आपण माणुसकीला किंमत देतो, पैशाला किंमत देत नाही. अहो तुम्ही देता हे प्रेम आपल्याला चिकार झालं हो. पैशापुढं तुमचं प्रेम
ठीक आहे,
पैसा फिक्का आहे हो, प्रेम जास्त मोलाचं आहे.
ठीक आहे, प्रेम प्रेम फिका नाही म्हणत, पैसा फिकाय म्हणले मी,
आम्ही माणुसकीला किंमत देतो, पैशाला किंमत देत नाही, पहिलंच आम्ही सांगितलंय.
पैसा फिका म्हणलंय मग मुस्की नाही, प्रेम नाही.
कारण आज विचार करून बघा, जगात अशी बरीचशीच उदाहरणं आहे ती. आज तुमच्या पैसे भांडवल आहे, तुम्ही घ्याचाल पस्तीस चाळीस लाखाची गाडी घेचाल, पण तीच उद्या जर तुम्हाला बरं वाईट झालं तर ती गाडी तुमच्या उपयोगी येत नाही. याच्यापेक्षा नाती जोडा हो, नाती जोडा, माणसं कमवत चला. एक ना एक माणूस कुठलं ना कुठलं नातं जोडलेलं, कुठल्या ना कुठल्या गावात, कुठल्या तर खेड्यात ती माणूस पुढच्या भविष्यात कधी उपयोगी येईल हे सांगता येत नाही.
तेवढं आहे, तेवढं मात्र खरं आहे बरं का. हे अनुभव आम्हाला तर आलाय हाय का नाही?
अहो ज्यावेळेस आम्ही अक्कलकोटला चालत चाललो त्यावेळेस आम्हाला अक्षरशः तुम्हाला सांगतो, कोणालाही आम्ही सांगितलं नव्हतं. फक्त आम्ही एक व्हिडिओ शॉर्ट टाकला होता. शॉर्ट व्हिडिओवरनं आम्हाला वाटलं भेटायला माणसं आली होती. हीच देवाची करणी नारळात पाणी म्हण आहे, तसं काम आहे. कारण कुठंतरी नातं जपलं तर नातं उपयोगी येतो, कुठलाही माणूस असू द्या, कुठंतरी गाठ पडला तर उपयोगी येतो. उपयोगी येतो म्हणजे आपल्याला काय त्यांच्याकडून धन दौलत नको, पण जर एखाद्या वेळेस आडी अडचणीत पडलो तर त्या माणसांसंग आपण संपर्क साधला तर आपल्या हाकेला धावणारी माणसं, आपल्याला जिवलग माणसं, जेव्हा भावाची माणसं भेटते ती. हे आपण तुपाचा व्यवसाय चालू केल्यापासून अशी आपल्याला माणसं जोडलेत, त्यांच्या जिद्दीपायी आपण ही व्यवसाय चालू केलाय.
नाही त्यांची लय म्हणजे लय त्यांना आवड आहे की कविता तिकट आम्हाला तुमच्याकडून पाहिजे.
कविताताईने केलेल्या भाज्याचा वास दुबईपर्यंत जातोय म्हणल्यावर कशा भाज्या बनवती?
दुबईपर्यंत वास काय गेला नाही, पण ती बघून शिना दुबईच्या ताईंना आपल्या भाज्या, आपल्या माशाची कालवण लय आवडलं. मकाची मी आणि त्यांना मकाची भाकर लय आवडली. अहो ती फिश फिश म्हणत होती, मला फिश काय आहे ती पण कळना. मग म्हणला अगं मग मी फिश म्हणजे मासा ग, तेव्हा कळलं मला फिश म्हणजे मासा. अहो आपण गावाकडली माणसं, आपली ना शाळा ना काय, आपण आडगी माणसं, आपल्याला काय करायचंय सांगा सुशिक्षित. पण त्या ताईंना म्हणजे जिथं म्हणजे देश तसा बेश असतो मित्रांनो, तिथली त्यांची भाषा तशी, मग ती तशीच बोलणार का नाही सांगा बरं. पण असलं तुमचं एवढं सगळ्याच
तर तुमच्या संग बोलत बोलत कविताईनं पॅकिंग बंद केले, त्या पॅकिंग करा पटकन, जाऊन टाकायचे ते, आपल्याला कामं भरपूर आहे ते.
अहो ह्या बाकी दोन केले ते अजून तुपाच्या पण करायच्या त्या. येळभर हीच काम आहे बघा मला. काल तर माझा दिवस सगळा ह्यातच गेला.
काल दिवसभर तिनं मिरच्या सगळं जे मटेरियल आणलं होतं ते मटेरियल तयार करून घेतलं, बाजून मसाला घेतला आणि आम्ही संध्याकाळी पाक संध्याकाळी मसाला करायला गेलो. किती वाजता गेलो का आपण?
संध्याकाळी सात वाजता.
सात वाजता गेलो. सात वाजता गेलो तर लाईट गेली. लाईट गेल्यावर परत घरी आलो.
होय.
आणि घरी का आलो ह्याचं पण कारण सांगतो तुम्हाला. आपण जिथं कुरिअर टाकतो ते पोस्टमन दादा आपल्या तूप नाही आलं होतं.
आव मी ह्या नासनी म्हणत होते, आव त्या दादांचा व्हिडिओ काढा, पण महाग लय गडबड होती बा, त्यामुळे जुळलं नाही आम्हाला.
अहो त्यांना बी त्यांची आई म्हणल्या होत्या उद्या आमुष आहे त्याकरता आजच तूप आणून जास्त वेळ लावू नको, रात्र करू नको. मग व्हिडिओ काढायचा म्हणल्यावर पाच दहा मिनटं माणसाचा जातो, पण त्यांना जायला परत अंधार होत होता.
होय तेवढं जाते की.
त्यामुळे त्या दादांना म्हणलं परत एका दिवशी तुम्ही आता ते दोन तीन तारखेला अजून एक किलो न्यायला येतो म्हणले. त्यांनी सरासरी पंधरा दिवसाच्या फरकात दोन किलो तूप नेले. अजून एक किलो त्यांच्या भावांना पाठवायला ती येतो म्हणले. त्यावेळेस म्हणलं दादा आपण मस्तपैकी दुपारच्या वेळेत या, मस्त व्हिडिओ काढू. तुम्ही पण सांगा की जगाला आमचं तूप तुम्ही पाठवताय, तुम्ही नेऊन खाल्ल्यावर त्याची क्वालिटी काय तुम्ही स्वतः तोंडानं सांगितलं. आम्हाला म्हणतात कशाच तूप आहे, ओरिजिनल आहे का? अहो तुम्हाला सगळं दाखवून आम्ही बनवतोय, यात खोटं काय नाही.
त्या दादांचं एकच म्हणणं होतं
कालचा मसाला सगळा तुम्हाला कसा बनवलाय, काय काय वापरलंय सगळं दाखवलंय.
सगळं म्हणजे ह्याच्या मागे कष्ट किती वाजत ते येळ गेला फुट. आ दाजीला काय दाजीने नुसता बाजार आणून दिला आणि कर,
अहो कष्ट भरपूर आहे, काय कष्ट भरपूर आहे, कष्ट नाही असं नाही, पण आपण जे केलेल्या कष्टाचं चीज ज्यावेळेस ही असं चाललंय त्या लोकांना चव लागेल त्यावेळेस आपण केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला भेटलं म्हणायचं. अहो सगळं पैसे करता करायचं नाही, मी मागास सांगितलंय. तुम्ही दोन गोष्ट आपल्याला चांगले बोलता का नाही हीच लाख मोलाचं आहे.
दुसरं काय पाहिजे?
कविता ताई काय आता एकदम सायलेंट झाली काय.
आयक ती बोलते तर दाजी, त्यामुळं आयक ती दाजींच भारी वाटतं मला पण. वा असं आनंदात खुशीत असलं म्हणजे का नाही काय नको बघा, सगळं सुख यातच आहे मित्रांनो.
आणि आपलं तिकड जरा हटके आहे बरं का मित्रांनो. हे बघा हे तुम्हाला दिसतंय, हे बघा हे कसं म्हणजे डेप्स आहेत बरं का.
माझं हे बघा
कविता ताईचा हात बघा. आपण तेला बाबतीत पण चिंगूसपणा केला नाही की तुम्हाला भाजीला तेल जास्त वापरावं लागल तेव्हा कठीण, असा मसाला आपला नाही.
भाजी एक नंबर होणार मित्रांनो, मिळून येणार भाज्या. तुम्ही एक वेळ खाऊन तर बघा की ज्यावेळेस तुम्ही ठेवा हे बघा
आणि ही जी भाजी आजच आपण बनवणार आहे, तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओ टाकतो, बघा कसा डेपसा फुटतो.
तसला दुसऱ्याने सुट्टा नाही काय नाही. आपण
तर जाऊ द्या, स्पेशल आज आपण तिकड बनवलंय, पार्सल चालू आहे तर त्याकरता आज स्पेशल संध्याकाळी बेत करणार आहे. आज आपण आणणार आहे मटण, आणि मटणाची भाजी आज आपल्या नवीन तिखटाची कशी होती कशी नाही तुम्हाला आवर्जून दाखवणार. आणि बेत आज दुपारचाच करणार, त्याशिवाय तुम्हाला भाजी आणि आम्ही जेवताना कसे ताटात ती येते आणि ती काय तुम्हाला कळणार पण नाही. त्याशिवाय
आज हाय मग बेत वाटतं बाबा.
हाय नऊ करायचाच आहे. आज नवीन तिखटाची कशी भाजी होती तुम्हाला ती संध्याकाळच्या वेळेमध्ये दाखवतो.
मित्रांनो मग आज दाजीचं आहे तर पार्सल टाका, येताना बेत पाणी करून येतेल फक्त हा
नाही नाही करून येणार नाही हो, बेत घरी कराय करता मटण घेऊन येणार आहे.
असंच करा ना, तर बेत पाणी जर करून आला तर मग मला पळती होईल थोडी होईल, असं काय करू नका. होय मित्रांनो, आज चालले तर म्हणजे आणतेला चिकन आणते तर मटण आणते तर ही काय आपल्याला माहिती नाही.
काय तर खायला आणलं म्हणजे बस ना, करू बेत.
मग तुम्ही घेऊन या चला अंडी, आ
अंडे राव आपल्या घरी जायते, कशाला अंडे आणायचे, बॉयलरचे आणू का?
मित्रांनो नको बाबा, बॉयलरची कवा खात काय आपण.
तर जाऊ द्या मित्रांनो, पॅकिंग करायला भरपूर काम आहे ते. चला तर तुमचं असंच आमच्यावर प्रेम राहू द्या आणि ज्याला काय कुणाला काळं तिखट पाहिजे त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.